तर hello guys, welcome to my new blog. तर आम्ही मागचा ब्लॉग तुम्ही बघितला असाल माझा की आम्ही मित्राच्या लग्नाला आलो आहे. तर लग्नाला आलो आहे आणि आम्हाला आता जेवण झालं तर बोललो चला असंच फिरून येऊया, काय काय आजूबाजूला आहे ते बघूया. तर बघायला आलो म्हणून ना एक असा सुंदर डॅम भेटला, इतका अप्रतिम आहे, इतका अप्रतिम आहे. आणि मी गोप्रो घरी ठेवून आलो चार्जिंगला लावून. तर कॅमेऱ्यातूनच याचा व्हिडिओ बघा, अप्रतिम असं आहे, अप्रतिम. या डॅमचं नाव काही मला माहिती नाही, पण तुम्ही kalvande मध्ये राहत असाल कोण सबस्क्रायबर्स तर मला नक्कीच कमेंट करून कळवा की कोणता हा डॅम आहे, त्याच्या डॅमचं नाव काय आहे. तर दोन एक दोन दगड आहेत तिकडे असे किनाऱ्यावरती, तर मी ते उलटून बघतो की खेकडा आहे की नाही, बघूया. पहिला हा खे इथे आहे का बघूया. एक पण नाही खेकडा. इथे एक आहे, पुढे एक आहे, या माझ्याकडे माझे जातो, त्याच्यामध्ये असणार तर बघूया. आरामात उलटून करू. नाही, मला वाटतं याच्या याच्यामध्ये मासे नसतील, कारण हा फक्त पाण्याच्या पुरवठ्यासाठी बांधला गेलेला आहे डॅम. दोन तीन तीन टप्पे. चला मी त्या स्पॉटवर जायचा प्रयत्न करतो, रिस्की आहे तरी पण बघतो जरा ट्राय करून.
गाण फाटलं त्यांचं.
माझा कॅमेरामॅन संजोग थोडा पुढे नजदीक आहे. अरे इझी चालायला होतंय, फक्त पाय स्लिप होईल असं मला वाटतंय.
एक नंबर, एक नंबर. तर कॅमेरामॅन कम ऑन, जय कम ऑन कॅमेरामॅन.
पॅकिंग आहे मग वरती आहे. नाही रे, माझ्या जाम गरमी करत तिकडं डॅम.
तर खूप टाइम स्पेंड केला आम्ही इथे आणि आता जाऊया घरी. तर आता या आता या जंगलातून भटकंती करत करत वरती जायचे आम्हाला. आमचे सिनियर पर्सन किरण कपाडिया वाट शोधताना आणि रायगडचे माझे सबस्क्रायबर्स संजोग. काजूचा बाग आहे यो, भेंडी कोणी बघितलं ना
नाही तेच बोलायला
कुठे काजू तुला?
आपल्याला?
काजू कुठे?
अहो ही काजूची बागच आहे पूर्ण, शिवा पडतील आपल्याला.
कुठे पण आपण असं जाऊ ना.
काय असं जाऊ कोणाच्या पण बागेत असं फिरताय नाही.
ते वरती आपण
चल वरती जाऊ, तिथून बघू चल.
अरे माझी ट्रिप होता, तुझी दिसू शकतो.
काजूची बाग आहे
इथून इथून
नाही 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 वरती वरती रोडवर रोडवर
कोणाची तरी आणि वाट काढणारा हा संजोग. काय संजोग, तू कुठून ही वाट काढलीस?
काजूच्या बागातून तू आणतो मी काय आहे पडेल.
काजूच्या झाडांना आंब्याची झाडं बोलणारे कपाडी. आज
होय,
डॅमच्या चक्करमध्ये आम्ही फसलोय इकडच्या लागावडीमध्ये. लागावडी म्हणजे बाग. तर हा रायगडचा संजोग काय फायद्याचा नाही,
लाव लाव
त्याच्यामुळेच सगळा प्रॉब्लेम झालाय.
मग तू ससे पण असतील ससे बघ कसं पडत
हां हां हे डुक्कर आहेत आणि हे काय डुकरांनी केलेलं आहे ना.
मस्त आहे दुपार नाही ते खजूर पण
कुठे काजू? हां, कुठे काजू?
आता कुठे जाणार संजोग तू सांग?
काय माहिती आता ह्याला घेऊन येत ना सगळं.
हे नको काढू.
फोटो काढ एक.
तर काजू अजून आलेत नाही, मोहर फक्त आले.
हां तो.
वाट आता कुठे आहे?
एकदम चिन्हात वाटत नाही दिसत
वाट कुठे आहे रे?
हा किरण सांग विचार कुठं वाटायला
हे बघ शर्टवर बघ,
रे.
वाटच दिसत नाही मला.
तो पण खाली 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 पुढं आता मी नसतो माणूस पुढे सोडलो आणि लय व्हिडिओ करतो आपण.
चल हो पुढे, मी नाही पुढे होणार. अरे माझं ऐका, चला मागे.
थांब थांब जरा
अरे नाही वाट,
बघू तो. वरती कर, वरती तर आहे का बघ.
हाय वाट.
ठीक होतो काय
हे बघ तिथं कोण हे मारलं
वाट नसली तर परत एवढा परत रिटर्न यावं लागेल.
हा काजू
हा दे काजू. काय बोलताय काय?
डॅम बोलते, डॅम मध्ये जवळ आलाय तिथं मागे बोलते किन्नर हक्क नाही अधिकार हे आपला फायदा नाही.
हा तर कपाडी यांना आपल्यावरती फुल कॉन्फिडन्स आहे की डॅमवरती पोचतोय आम्ही, पण मला तर वाटत नाही डॅमवर पोचू.
तिथून खालून
हो, तुम्हाला काय वाटतं, डॅमवर पोचू आपण?
पोचतो
आवाज कमी करायला
आवाज कमी करा बोलतोय रायगडचा, तो आवाज कमी करा, कोणतरी असेल. बांबू पडले नाही बस झाले.
घाण तिथं बाहेर पडतोय तुम्हाला यावं या
अरे इथून चल, इथून ह्या बघ डॅम आला. हे लेका ह्या बघ डॅम आला, इथून खाली चल.
ते बाहेर किती घाण आहे बघ ना.
अरे नाही घाण, चल आता. एवढा एवढा आलायस आता, चल आता.
उतरून आहे परत ते घाणीत का किती जागा का चल तू बाहेर बाहेरून रस्ता असेल.
संजोग
तिकडे रस्ता नाही हा सांगतो भावानो.
डॅमच्या चक्करमध्ये संजोगची हालत बघा तुम्ही. संजोग
किती
संजोग इकडे बघ, इकडे बघ की
हसू नको जातू
संजोग इकडे.
नाही ना बाबा इकडे.
काढायला मदत नाही करणार ना, पाठी बघ जरा आधी, मदत नाही करणार.
हा तुम्ही चालू चालतो काय
काठी पाहिजे का रे फेकून जाऊ?
फायनली आम्हाला वाट भेटली आहे आणि त्या वाटेने आम्ही चाललोय बाहेर. पण आम्हाला नेमकं माहिती नाही की रोडवर जाते की नाही ते.
होय, हा व्हिडिओ बनवून युट्यूबला टाका.
तर फसलो.
वाट लावायला माझी
हे सगळे ह्याच्या सगळे ह्याच्यामुळं झालं आणि यांच्यामुळं. डॅम डॅम बघायला जातं डॅम.
त्यांच्या मुले, माझ्या मुले नाही.
अरे आलो आपण. आलो रे आलो.
चला आता.
हट.
आहे बघ, इथे आहे तर खाली ते बघ वरती इथेच आहे
काय
काय
वेस्ट आहे डॅम.
चला मग जाऊया बघूया.
एवढ्या जवळ आलो तर कशाला काय
हे काय यार, माझे कपडे बघ ना, हे
आ, तिथं जाऊन काढूया ना सगळा.
वाट लावली कपडे माझ्या.
वाटा कोण काढणारा?
हे
सांगतोय चला मागे चला मागे चला.
मी मागे जात आहे. हा हा माणूस
हे पुढे ह्या बघ डॅम आला, ह्या बघ डॅम आला. झालं ना आता?
तुझी व्हिडिओ ते लग्नात नको टाकू.
लग्नाच्या आधी नाही टाकणार ही.
ती काढ, ती काढू टाकतेस.
डॅमसाठी हा रोड आहे कच्चा आणि
पक्क माणसं आता बरं वाटतं ना,
वाट शोधणारे <laughs> आणि हे कॉन्फिडन्स वाले.
दाखवणार आहे वाट.
हा अरे हा बघ इथंच आहे, इथंच आहे, काय इथंच आहे.
त्या मग ऊस काढू
डॅमचा गेट समोर आहे आणि हे मोठं डॅम. तर सूचना काय दिली आहे ती बघूया आधी.
ते तलामारी मासेमारी करणं बंदी आहे. मासेमारी करणे बंदी आहे.
पोस्ट करून तुम्ही बघू शकता. हुकमावरती मासे बंदी आहे. आपण थोडी मासे मारायला जातोय, आपण आंघोळ करायला चाललो.
पण ते हे लोकेशन मला दिलं.
ते लोक पोचले पाहिजे आपल्याला ते आलं पाहिजे.
हा छोटासा सांकव आहे आणि डॅम मधून पाणी येतंय.
येतोय
पागल
येतोय
काय खतरनाक पूल आहे.
इथं फोटो काढून आपण मस्त बॅक साईड. मासे पण आहेत बघ. तो खेकडा तो खेकडा तो बघ,
कुठे खेकडा कुठे?
तो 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 बघ, तो साईडला खेकडा तो तिकडे दगडी दगडी साईडला बघ इकडे
हा बघा साप, पान साप आहे तिथे.
पाणी मोठाच आहे
मोठा आहे रे पण. हे काय? अरे हे पाट काढलेला आहे, पाट काढलेला आहे.
ते पाणी सेटिंग. मग तेच पाट काढलं पाणी चाललं
पागल इकडून पाणी जातं.
सुकले शेवाळे त्यामुळे ते हे बघ कुसवा कुसवाला त्या
कुसला हा
काय?
हो पाट काढलेला आहे हो. ह्या पाट म्हणजे नाही जागा नाही पागल, ही शेतीसाठी पाणी जातं.
मग तेच धरणातून जातो ना
त्या साईडून हे बघ, हे पाईप आहेत ना, ह्यानं पाणी शेतीसाठी जातं.
पण सध्या ते बंद आहे.
पण छान आहे. पाणी पियायचं का?
डॅमचं नाव काय असेल, तुम्ही जर इकडचे चिपळूणचे असाल तर या डॅमचं नाव काय ते कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर तोपर्यंत bye bye, tata, see you.